ॲप्लिकेशन यूज करत राहते, बट तुमच्या प्रत्येक व्हिडिओ मधून मला नवीन काही शिकायला मिळते. त्यामुळे मला ते रिपीट जरी झालं तरी असं वाटतं की आता पुढे काहीतरी नवीन राहील आणि मिळालं, आज पण मिळालं नवीन शिकायला.
Yes.
Thank you sir.
Welcome, welcome. हे पहा, त्या ऍप्लिकेशन मध्ये जवळपास तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या 100 पोस्ट तयार करता येतील.
ओके.
आणि वेगवेगळे टॉपिक्स आहेत. प्रत्येक टॉपिक्स मध्ये तुम्हाला, म्हणजे आता मी सगळं त्याच्यामधलं सांगितलं तर ते वेळ लागेल आणि त्यातली एक दोन गोष्टी तुम्हाला कळाल्या, पुढच्या स्टेपमध्ये एक दोन कळाल्या, परत ऍक्च्युली तुम्हाला जी नीड आहे, म्हणजे खरंच मला ही गोष्ट करायची, मग मला काय करायचंय की बाबा मला आता प्रॉडक्टची फोटोग्राफी मी केलेली, पण त्याला मला ॲनिमेशन द्यायचं, बरोबर? त्याच्यावरती मला टेक्स्ट टाकायचं, त्याच्यावरती मला वेबसाईटची लिंक शेअर करायची आहे. मग एक एक स्टेप त्याला आपल्याला ऍड करता येणार.
सर, मी कोर्स मधल्या तुमचे बरेचसे व्हिडिओ आणि गुगल लेन्स, ChatGPT वगैरे यूज करून पण बघितले आणि मला ते फार युजफुल वाटलं तुमचा कोर्स. म्हणजे अगोदर पण मी बऱ्याच कोर्सेसला एनरोलमेंट केलं होतं, बट तुमचा कोर्स अंडरस्टँडिंग करण्यासाठी एकदम सिम्पल आहे आणि खूपच नॉलेजेबल आहे. छोट्या छोट्या गोष्टी लवकर कळतात. म्हणजे आपण ते ऍप्लिकेशन बस 2 मिनिटात बघितल्यानंतर आपल्याला कळून जाते की बस आता हे तर आपल्याला सोपीच आहे, करता येते. पण अगोदर तीच गोष्ट हार्ड असते, कारण ते अंडरस्टँडिंग शिकवण्याचा जो प्रकार आहे तो डिफिकल्ट असतो असं मला वाटतंय. तर खरंच सर, thank you. Course बनवल्याबद्दल तुमचे खरंच आभार आहे.
Welcome madam, welcome. बघा, एक हा कोर्स चांगला होण्याच्या पाठीमागे दोन गोष्टी आहेत. एक तर एज्युकेशन फील्डमध्ये, टीचिंगमध्ये मी 1994 पासून आहे. कम्प्युटर असेल, 1 to 1 consulting असेल किंवा 1 to 1 coaching असेल, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट पासून, बेसिक डॉस ट्रेनिंग देण्यापासून, विंडोज, वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर ऍप्लिकेशन्स, अगदी वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट हे तर अगदी छोटे छोटे झाले, पण 3D max असेल, एडिटिंगचे ऍप्लिकेशन्स असतील, फोटोशॉप असेल, कोरल असेल, ऑटोकॅड असेल आणि आता मोजता येणार नाहीत असे 100+ सॉफ्टवेअर्स मी स्वतः वापरलेले आहेत, त्याच्यावरती काम केलेले आहे आणि इतरांना मी ते टीच पण केलेले. त्यामुळे टीचिंगचा एक तो एक्सपिरियन्स. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं की माझं डिजिटल फोटो स्टुडिओ आहे. 2000 पासून तोही माझा एक बिझनेस रन आहे.
ओके.
त्यामुळं फोटोग्राफीमध्ये एक आवड, छंद म्हणून तो व्यवसाय सुरू केला. डिजिटल क्षेत्रामधलं त्यावेळेसचं नवीन ते पाऊल होतं आणि या परिसरामध्ये एक मिनिटात फोटो ह्या कन्सेप्टच खूप नवीन होता, कारण आपण पहिला फोटो काढला त्यावेळेला 10वीच्या बोर्डाला काढला आणि त्याला 8 दिवस लागत होते हातात मिळायला.
पण एक मिनिटात फोटो ही कन्सेप्ट त्यावेळेला आली आणि इंदापूर बारामती तालुक्यामध्ये पहिल्यांदा हा कन्सेप्ट आम्ही सुरू केला. आणि त्यावेळेला पासून आतापर्यंत माझं स्टुडिओ आहे. आता जवळपास 2024 चालू आहे. तर प्रत्येकाचा आयडेंटिटी कार्डचा फोटो काढण्याचा, एडिट करण्याचा, त्याच्यावरती काम करण्याचा, छोट्या क्लिप्स पासून ते अगदी व्हिडिओ शूटिंग, लग्नाचे, बारशाचे, मोठ्या विवाह सोहळ्याचे, अगदी प्रतिभाताई पाटील आल्या होत्या इंदापूरला, त्याला 65 कॅमेरे एका वेळेला घेऊन 30-35 स्क्रीनवरती मोठ्या त्याचा डिस्प्ले केला होता. एवढ्या मोठ्या कामांचं नियोजन करण्याचा अनुभव आमच्याकडे आहे. त्यामुळं 15 वर्ष स्वतः मी कॅमेरा ऑपरेट केलेला आहे. त्यामुळं काय करायला पाहिजे हे नक्की मी चांगलं सांगू शकतो. त्यामुळे photography, video shooting, editing, dubbing, mixing या सेक्टरमध्ये मी तर आहेच, परंतु माझी दुसरी पिढी म्हणजे माझा मुलगा मीडिया आणि मास कम्युनिकेशन मध्ये फर्ग्युसनला त्याने डिग्री कंप्लीट केली, तो आता डिरेक्शन करतो.
हो, sure.
पुण्यामधले चितळे, पुणा बेकरी असे जवळपास 30 ते 35 ब्रँड सोबत त्याचं आता काम चालू आहे. त्यांचं ऍडव्हर्टायझिंग करण्याचं, रील्स बनवण्याचं, वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट डिझाईन करण्याचं, छोट्या ऍडव्हर्टाईजच्या कॅम्पेनिंग रन करण्याचं काम त्याच्याकडे असतं. त्यामुळं मीच नाही तर माझं सेकंड जनरेशन सुद्धा याच्यामध्ये आहे. आणि त्यामुळं आमच्या टीम बरोबर तुम्हाला काम करताना डिजिटल क्षेत्रातला प्रॅक्टिकल अनुभव असलेली शिकवणारी व्यक्ती ही तुमच्या सोबत आहे.
Yes sir.
हा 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 योग तुम्हाला इतर ठिकाणी लवकर नाही मिळणार.
हो, आणि तो मराठीमधून एवढं सटीक सांगितलं तर ते जास्त युजफुल वाटलं.
आणि मग
म्हणजे आपल्या मातृभाषेशी आपण जास्त लवकर कनेक्ट होतो.
करेक्ट,
आणि कसं आहे की तुम्हाला नवीन काही शिकायचं म्हटलं, प्रत्येक वेळेस तुम्हाला लँग्वेज मॅटर करत नाही की इंग्लिश मधूनच शिकायचं, तुम्हाला ते स्किल यायला हवं.
बरोबर,
तर मातृभाषेमधून ते लवकर येतं असं मला वाटतं. आणि ते मी आज म्हणजे आता 2-3 दिवसामध्ये जेव्हापासून कोर्सला एनरोलमेंट केलं तेव्हापासून शिकले पण, तर फार लवकर ते पटापट कळून जातं. ज्या अदर लँग्वेजमध्ये एक 10 मिनिटं लागत असेल तर आपल्या मातृभाषेमध्ये 2 मिनिटात तो कंटेंट वाचून आपण ते ऍप्लिकेशन डाउनलोड जे काही करायचं आहे प्रोसेस ते करून पण टाकतो. टाइम सेव्हिंग आहे.
करेक्ट Correct correct. आणि हा उपक्रम महाशाळेनं त्यामुळेच तुमच्यापर्यंत लवकर आणलेला आहे, कारण डिजिटल क्षेत्रामध्ये बेसिक तुम्हाला काय गरज आहे, एक तर आहे कंटेंट, दुसरी गरज आहे पोस्ट, तिसरी गरज आहे व्हिडिओ, आणि या सगळ्यांचं मिळून चौथा सगळ्यात पिलर महत्वाचा आहे की त्याचं प्रेझेंटेशन. आता हे सगळं तुमच्याकडे ज्यावेळेला तयार होईल त्यावेळेला मग प्लॅटफॉर्म मॅटर करत नाही. मग तुम्ही फेसबुकवरती तेच करू शकता, इन्स्टावरती तेच करू शकता, युट्यूबलाही तेच पाठवायचंय, व्हॉट्सअपलाही तेच पाठवायचंय, लिंक्डइनलाही तेच पाठवायचंय. हा, पाठवण्याच्या प्रोसेस वेगळ्या आहेत, त्यांना पाठवण्याचा कंटेंट वेगळा आहे, पिक्चरची साईज वेगळी आहे, परंतु ओव्हरऑल काय तर काय पाठवायचं आहे हे अगोदर आपल्याकडे तयार करणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि ही स्टेप जर तुमची रेडी झाली तर ते बाकीचे जे काही गोष्टी आहेत ना, ते टूल्स आहेत, ते टूल्स कसे वापरायचे हे तुम्हाला शिकायला वेळ लागणार नाही. पण काय पाठवायचंय आणि ते रोज पाठवावं लागेल की नाही? तुम्ही एक पोस्ट तयार केली आणि एक दिवस पाठवली म्हणजे ऍडव्हर्टाईज झालं का?
नाही.
कॅम्पेनिंग झालं का? नाही. तुम्हाला सुरुवातीला अवेअरनेसचं कॅम्पेनिंग करावं लागेल, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एक पोस्ट वेगळी करावी लागेल, ते पोचल्यानंतर त्यांना एंगेज करण्यासाठी दुसरी पोस्ट करावी लागेल, एंगेजमेंट कंटिन्युअस ठेवण्यासाठी तिसरी व्हिडिओ करावा लागेल, नवीन माहिती द्यावी लागेल आणि मग हळूहळू हळूहळू लोक कनेक्ट होतील, कन्वे होतील, तुमच्या पोस्टमुळे ते कन्व्हिन्स होतील. आणि एकदा ह्या 3 स्टेप कंप्लीट झाल्या की तो स्वतःहून तुमच्या सोबत यायला तयार होईल, तो क्लोज झालेला असेल, तुम्ही नाही. खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
बरोबर.